ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा योगेंद्र थोरात यांचा मानस. जयंती साजरी करण्याबाबत विद्यार्थ्यांना केले प्रबोधन. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा मानस केला. त्यांनी यावर्षी बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना प्रबोधन केलं. यावर्षीची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केला आहे.
यावर्षी त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. यामध्ये चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रश्नमंजुषा स्पर्धा, संविधानातील कलमे पाठांतर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, तर सकाळी नऊ ते बारा पर्यंत मुले वाचन करून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. या स्पर्धांसाठी बक्षीस देखील ठेवण्यात आलं आहे. यासाठी जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घेण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना प्रबोधन केलं आहे. आज सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे मिरज हायस्कूल या शाळेतील मुलांना जयंती कशा पद्धतीने साजरी करायची यावर प्रबोधन करून स्पर्धेत भाग घेण्यासाठी आवाहन केलं आहे. यावेळी मुलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावर्षीची जयंती ही डॉल्बीला फाटा देत विचारांची जयंती साजरी होणार असे राजेंद्र थोरात यांनी मानस केला आहे. त्याला उदंड प्रतिसादही मिळताना दिसत आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. जयंतीचं स्वरूप थोडं बदलून आम्ही यावेळेला प्रबोधन करत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला आजकाल बऱ्याच ठिकाणी डॉल्बीचा प्रयोग होताना दिसत आहे, तर आपण त्या बाबतीत काही भाष्य करणार नाही. मात्र आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती यावर्षी करायचं नियोजन केलेलं आहे. प्रभाग वीसमध्ये जे नियोजित बौद्ध विहार आहे अशा ठिकाणी आपण ही जयंती घेतोय. तिथं सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संविधानातील कलमे पाठांतर स्पर्धा, तसेच नऊ ते बारा मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचन व लिखाण करून इथं अभिवादन करणार आहेत. आणि अशा बऱ्याच वेशभूषा स्पर्धा आहेत की ज्यांना प्रोत्साहनात्मक आपण मुलांना भेटवस्तू पण देत आहे. तेव्हा जास्तीत जास्त मुलांनी, विद्यार्थ्यांनी यात सहभाग घ्यावा म्हणून आम्ही शाळा शाळांमध्ये जाऊन मुलांना प्रबोधन करत आहे.
की डॉक्टर बाबासाहेबांचे बाबासाहेबांचे आंब आंबेडकरांचे विचार कसे होते, त्या ह्यानं त्या विचारांच्या दृष्टीनं आपण त्यांची जयंती साजरी केली पाहिजे. त्यातीलच एक भाग प्रभाग वीसमधील सर्व शाळा, सात नंबरमधील शाळा, तसेच आजूबाजूच्या परिसरातली मुलं जिथं येतात की मिरज हायस्कूल, तिथं आज आम्ही मुलांना या संबंधी समजावून सांगितलेलं आहे आणि मुलांचाही खूप चांगला रिस्पॉन्स आहे. त्या दिवशी खूप जास्त संख्येनं लोक सहभागी होतील, मुलं सहभागी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.